Breaking news. भुसावळ तालुक्यातील साक्री येथे शिकवणीला जाणाऱ्या दोन अल्पवयीन मुलींना माथेफिरूने विहिरीत ढकलले. दोन्ही मुली इयत्ता 9वीत शिकणाऱ्या असल्याची माहिती. सकाळी शिकवणीसाठी जात असतानाच घटना. गावालगतच्या शेतातील विहिरीत मुलींना ढकलले. घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांची घटनास्थळी धाव. विहिरीतून मुलींना बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू. घटनेमागील कारण अद्याप अस्पष्ट. संशयित रोहन चौधरी यास पोलिसांनी घेतले ताब्यात. घटनेमुळे भुसावळ तालुक्यात एकच खळबळ. जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्यातील साक्री येथे शिकवणीला जाणाऱ्या दोन अल्पवयीन मुलींना एका माथेफिरू तरुणाने थेट विहिरीत ढकलल्याची धक्कादायक घटना समोर आली असून दोन्ही मुली नेहमीप्रमाणे शिकवणीसाठी जात असताना संशयित माथेफिरू तरुणाने अचानक दोन्ही मुलींना शेतातील विहिरीत ढकलल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत मुलींना विहिरीतून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहे. घटनेचे नेमके कारण हे अद्याप स्पष्ट झालेले नसून याप्रकरणी नाही पोलिसांनी गावातीलच रोहन चौधरी या संशयित माथेफिरू तरुणास ताब्यात घेतले आहे. या घटनेमुळे संपूर्ण भुसावळ तालुक्यात भीती व संतापाचे वातावरण पसरले आहे.
मुलगी काढली आपण आपलं हे काढून घ्या आपण बोम.
काय घटना सांगा फक्त घटना.
घटना, त्या मुलानं त्या मुलीला विहिरीत ढकललं असं त्यांनी कबुली दिली.
हं.
त्याला पोलीस स्टेशनला जमा केलं.
कुठे चालले होते मुली हे सकाळी?
ट्युशनला सकाळी.
किती वाजायची घटना ही नेमकी?
हे सकाळी तरी 7 वाजायचे.
गावामध्ये कसं माहीत पडलं हे नेमकं?
गावामध्ये त्याला त्या CCTV कॅमेरे चेक केल्यानंतर, ग्रामपंचायतीला चेक केल्यानंतर गावात माहिती पडलं.
हं, हं. हं. तर मग आता ते मुली जे आहेत ते किती वर्षाचे होते आणि
त्या 9वीला होत्या. काल त्यांनी आपला 26 जानेवारीचा कार्यक्रम केला, तिथं त्यांनी चांगला आयोजन केलं होतं, तिथं त्यांनी भाग घेतला होता.
हां. हं, हं. हं, हं. मग काय राग वगैरे काय आहे
काय आता त्यांचं चौकशीच कळेल.
काय? तो मुलगा पण शाळा शिकत होतो का?
मुलगा नाही, शाळा शिकत नव्हता. नारायण भाऊशी घ्या.